तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं स्वागत आहे ना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अं, आज आता उठलो मी, अं, साडेसात वाजले असेल. तर अं, आता एका नाही काय झालंय ते आपल्या एका नाही कुत्र्याला एका नाही खायला आणायचं. हट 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 खेळत बसले ते आतमध्ये आ- आलं तर एक नाही आतमध्ये आका राडा करायचा. एक तर मला एवढा पसारा आवरा नाही, त्याचा पसारा कधी आवरत बसायचो, म्हणजे त्यांनी घाण केली तर. त्याच्यामुळे एका नाही अं, बघतो आता त्याला काय ना काय एका नाही अं, चालायला वगैरे नेतो जरा, नाहीतर एका नाही काय ना काय खायला आणतो. कारण की रात्री त्याला दिलं तर मी ब्रेड, पण आता नको होय काय द्यायला सकाळचं. त्याच्यामुळे आता टाइमपास करत बसले ती काय ना काय माझ्या चप्पलला चावत बसले. अं, बाकी एका नाही त्याला आणायचं आता खायला काय ना काय. मित्रांनो आता मगाशी त्या घरी गेलतो मामाच्या इथं, तिथनं व्हिडिओ काढला. बाकी तिथं एका नाही अं, दूधच संपलेलं, तेव्हा तिथं पण दूध नाही. तर बघू आता एका नाही ह्याला बाहेरनं दूध वगैरे आणायला लागते, नाहीतर बघू काय होते काय नाही. बाकी आता सध्याला ती खेळत बसले, बघा, पडलं तिथं जाऊन. तिथं धुवायचं पण आहे, कारण की त्याच्या एका डोक्याला एका नाही ऑइल लागले, म्हणजे गाडीचं ऑइल लागले, इंजिन ऑइल. तर त्याच्यामुळे एका नाही अं, त्या धुवायचं आता. बाकी दाखवतो पुन्हा. मित्रांनो एक चांगला सल्ला देतो की असल्या खुर्च्या कधी घेत नका जाऊ, म्हणजे दुकानात न घ्या चांगल्यापैकी चांगल्या क्वालिटीची, पण असल्या खुर्च्या रस्त्या म्हणजे जे गाडीवर घेऊन येतात त्यांच्यापासून घेऊ नका. कमी स्वस्तामध्ये देतात पण एक नाही असलं घेऊ नका. दुकानात जरी असले असले तरी घेऊ नका, कारण की लय गांजर विषय झालता. मी आता इथं चढलेलं वरनं सामान काढलेलं, एक पाय अं, थुलता मी, म्हणजे दोघं पाय थुलतं. तर काय झालं एकदमच आहे का नाही, अं, म्हणजे पडलो नाही, प-, परता वरता वाचलो, डायरेक्ट त्याच्याबरोबर खालतीच गेलो, त्याच्यामुळे पायाला पण लागले माझ्या. बघा तुम्हाला दाखवतो पायाला, आता पाय धुवून आलतो पण पुन्हा रक्त यायला लागले. बघा असलं काय घेऊ नका. मी आता बहुतेक आहे का नाही ते रक्ताला ब्लर करतोय, कारण की मग आपण एकदा स्ट्राईक नको माझ्या, म्हणजे वॉर्निंग नको चॅनलवर, त्याच्यामुळे ते रक्त आहे का नाही ब्लर करतोय मी. अं, ह्याच्यापासनं ही आहे का नाही शिकायला भेटते की मी माझं नशीब खराब आहे, जी काय करतोय ते काय ना काय त्याला का नाही काय ना काय आडवं येते, नाही तर काय ना काय कांड होते. ते तसं म्हण आहे, करम करणे जाता वो कांड हो जाता है. तर अं, ह्या वेळेस कांड माझ्याबरोबर झालं, मग रक्त विक्त निघते. तर बघू आता फर्स्ट एड वगैरे आणायला, मला लावायची नाही कारण की एकाने मी अजून आंघोळ पण केली नाही, मग मा पारुसा बसायला लागेल जर एका नाही ती केल्यावर. तर त्याच्यामुळे बघू काय होते, हळद बिळातनी बघू काय होते का नाही. तसं तर मला भ्या वाटते, कारण की हळदनी लय जळण होती, ते मला हळद लावू वाटा नाही. बघू एखादा एका नाही कागद म्हणजे काय ना काय करतो आता. मित्रांनो रिक्स न घेता आपण आपलं ते फर्स्ट एड आणलंय, तर त्याच्यामुळे आता फर्स्ट एड लावू आपण. म्हणजे बेसिक आणलंय, काय एवढं नाही आणलंय. ती क्रीम आणली एक, एक पट्टी आणली, अजून थोडा कापूस आणलाय ते तर लावायला नको सारखं दाखवायला, सारखं मला एडिट करायला लागेल म्हणून. त्याच्यामुळे का नाही आता करतो मी.
पुन्हा लय घाणच्या राडा होतोय आजचा दिवस पण होते माझ्यासाठी. तर मित्रांनो, आता निम आवरले, म्हणजे निमपेक्षा पण निम, अर्धाच्या पेक्षा अर्ध. आम्ही निम बोलतो अर्ध्याला, म्हणजे आता तसंच लँग्वेज वापरतोय, म्हणजे ट्यून तशीच झाली माझी. तर अर्ध सेटअप केलंय. काय केलंय ह्यावेळेस, थांबा तुम्हाला मागचा कॅमेरा ऑन करून दाखवतो. तर ही पी सी म्हणजे आपलं सेटअप आहे का ना पुढं केलंय, अजून मागं एक्स्ट्रा जागा, कारण की आहे का नाही इथं मस्तपैकी पतंग जा झालंय. म्हणजे ह्या साईडला खाट घेतली, तुम्हाला दाखवतो एकदम. हो का, हो का, ह्या साईडला खाट घेतली, त्या साईडला ते टेबल घेतलं दोघं पण, म्हणजे काय दोघं टेबल वापरता येते. इथं आहे का नाही बसून आपलं लॅपटॉप वगैरे ही करू शकतो, म्हणजे एडिटिंग वगैरे गेम वगैरे काय ना काही खेळू शकतो, गाणं बिणं ऐकू शकतो. आणि मागं इथं इस्त्री करायला कुठं कॉफी वगैरे बनवायला एक साऊंड बार मागं लावलं आहे, दोन साऊंड बार इथं लावलेत. अजून पलीकडे बेस आहे. अजून सध्याला ही बाटली इथं ठेवली आणि इथं चार्जिंग वगैरे लावायला होईल. इथं मोटर चालू करायचं आहे, इथं आपले ही कॉफी बनवायचं आहे, इथं कॉफी वगैरे बनवायला होईल. आणि हो का, हे कसं वाटतंय तुम्हाला ते नक्की सांगा, आहे का ना भारी. तर चला मग आता तुम्हाला टाइम लॅप्स दाखवतो. अजून मी आता गाणं ऐकतो. तर मित्रांनो, आता आहे का नाही अख्खं घर पुसलंय, म्हणजे घर अख्खं आहे का नाही पाणी धुतलंय चांगली बिगी एकदम. आता चांगला वास पण मारते, नाहीतर म्हणजे काय वासच मारत नव्हतं अगोदर, आता एकदम आवरलं वगैरे. तर आता कपडे धुवायचे, कॉलेजचं आहे का नाही शर्ट आहे, अजून दोन बनेल आहे, अजून अजून हा एक शर्ट आहे एक, अजून ती एक धुवायचं आहे. हो का, हे सकाळ भिजा घातलेले कपडे ते धुवायच्यात. बाकी ते कुत्रा उड्या मारत बसले तिथं. हो का, हे पुन्हा इथं पाणी मारायचंय, काय हे होतं एकदम खत बाय खत. तर चालतंय, कपडे धुतल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर हो का मित्रांनो, एवढं काम करून करून अख्खा हात आहे का नाही फाटलंय. बघा इथं पण बघू शकता तुम्ही, एक मिनिट अरे फोकस का घ्यायला नाही? फोकस धर, फोकस धर, धर फोकस, फोकस. एक मिनिट, फोकस धरा नाही, थांबा एकदा. तर हो का मित्रांनो, अक्का हात फाटलाय, काय माहिती फोकस का धरा नाही. एका हाताने धरले मी बाबा, थोडं थोडं दिसत असेल की जरा लाल लाल. तर आजचा पूर्ण दिवस घाणजार गेला, अक्का लय घाणजार गेला. आजच्यापेक्षा कोणताच दिवस घाण गेला नसेल. सकाळ पडलो बिना कामाचं, म्हणजे पुन्हा गाडी गाडीने एका नाही येता येता एका नाही पुन्हा ती गाडी पण नीट चाला नाही. असं म्हणजे आजचा दिवस लय घाणजार होता. वरनं अक्का हातबीत फाटलं, ह्या साईडला पण जरा लय काम केलं, एक तर लय कंटाळा आलाय. बघू आता संध्याकाळी आता एडिट पण करायचं व्हिडिओ अजून दुसरावाला म्हणजे पहिलावाला, ते बघू आता एडिट पण करू. मग कसं वाटलं व्हिडिओ ती नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी केस आखी देवाकडे झाल्यात. बाकी आज दिवसभर पसारा वगैरे आवडला. आता बघू, लय विषय झाला आपला, ती काय एडिटिंग वगैरे होत नव्हतं, म्हणजे फाईल ट्रान्सफर करत होतो आयफोनपासून ते आपल्या लॅपटॉपला, पण नाही का नाही काय तिथं जाऊन नाही का जी फाईल मॅनेजर असते का नाही तिथं एक नाही ऑडिओ फॉर्मॅटमध्ये दाखवत होतं. पण एक नाही मी एक नाही जवळ जवळ एक नाही अर्धा दिवस एक नाही बघत होतो की काय आहे काय नाही, काय म्हणजे काय समजा नाहीच मला म्हण. मग शेवटी गेलो चॅट जी पी टीकडं, मग चॅट जी पी टीने सांगितलं की व्ही एल सीमध्ये एक नाही जर व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये दिसत असेल तर काय प्रॉब्लेम नाही. बाकी पुढचं वाचलं नाही, मला एवढं सोल्युशन मी बघितलं की व्ही एल सी फॉर्मॅट म्हणजे व्ही एल सी मीडिया प्लेअरमध्ये एक नाही जर व्हिडिओमध्ये एक नाही दिसत असेल व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये तरी एक नाही इथं पी सीमध्ये ऑडिओ फॉर्मॅटमध्ये दिसत असेल तरी चालते. मग मी बघितलं कॅपकट वगैरेमध्ये की हां होते, पण आता मी आता दुसऱ्या दिवशी सकाळी एका नाही व्हिडिओ बनवतोय, कारण की काल व्हिडिओ बनवायला विसरून गेलतो, कारण की लय थकलेलो मी. तर त्याच्यामुळे आता बघू संध्याकाळी आल्यावर एडिटिंग वगैरे काय जी आहे ती आहे. बाकी आपला हा व्हिडिओ अजून ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ पेंडिंगला आहे अजून, तर बघू हे व्हिडिओ नंतर ना भेटणार, ती व्हिडिओ अगोदर भेटणार. ती व्हिडिओ बघितला असेल तर नक्की त्याला पण लाईक करा.